Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय दिवसभरात घडलेल्या ठळक घडामोडी. खंडाळा आणि फलटण तालुक्यासाठी असणारे नीरा उजव्या कालव्याचे हक्काचे पाणी सांगोला आणि माळशिरस तालुक्याला देणे हे पूर्णपणे चुकीचे असून आमच्या हक्काचे पाणी तालुक्याबाहेर जाऊ देणार नसल्याचा इशारा माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिला आहे.
पाणी आणा आणि बाकीच्यांना वाटून टाका, आमचं काहीच म्हणणं नाही. कोणाला द्यायचं त्याला देऊ, आमचं काढून दुसऱ्याला का?
शरद पवार सरकारच्या कामाच्या मूल्यमापनासाठी शॅडो कॅबिनेट स्थापन करणार आहेत. याबाबत छेडले असता मंत्री बावनकुळे म्हणाले, खरं तर उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या कारभाराबाबत ते शॅडो कॅबिनेट चांगले काम करेल. शरद पवारांनी कितीही शॅडो कॅबिनेट तयार केल्या तरी त्याचा परिणाम ह्या सरकारवर होणार नाही, असे वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी कराडमध्ये केले.
या शॅडो कॅबिनेट आहेत ना शरद पवार साहेबांच्या, या शॅडो कॅबिनेटचा अभ्यास उद्धव ठाकरे सरकारचा पहिले करावा लागेल. उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये जे कॅबिनेट होतं त्यावर शॅडो कॅबिनेट चांगलं काम करेल. आमच्या सरकारमध्ये एवढं पारदर्शी काम आहे, किती शॅडो कॅबिनेट तयार केला तरी काही उपयोग नाही.
सध्या सोशल मीडियावर उदयनराजेंचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून या व्हिडिओमध्ये उदयनराजेंना भेटायला आलेल्या एका लहान मुलीला udayanraje चक्क जादू करून कॅडबरी देताना दिसत आहेत. पुणे स्वारगेट बस स्थानकातील घटनेनंतर कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी कराडच्या ST बस स्थानकाला अचानक भेट देऊन पाहणी केली. शौचालयासाठी महिलांकडून पैसे घेतले जाऊ नयेत अशा सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत.
आणि अडवणूक करतो.
आणि ST प्रशासन म्हणतंय आम्ही काय करू शकत नाही त्याच्यावर.
कोण आहे एमडी बघा ना, कोण आहे त्याला फोन लावा. तिथं कोण इन्चार्ज आहे बघ, त्याला फोन लावा.
सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथे गेल्या 15 वर्षापासून बंद अवस्थेत असलेले नवीन बस स्थानक आता अवैध धंद्याचे अड्डे बनल्याचे गंभीर चित्र समोर आले. बस स्थानकाच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य पसरले असून दारूच्या रिकाम्या बाटल्या, सिगारेटचे तुकडे, कंडोमची पाकिटे आणि महिलांच्या वस्त्रांचे अवशेष येथे सापडत असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. महायुतीतील प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे eknath shinde जर पुणे भगवामय करू म्हटले, अजित पवार तिरंगामय करू म्हटले असले तरी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला आम्ही महायुती म्हणूनच एकत्रित सामोरे जाऊ, असे मत भाजपचे प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कराड येथे माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं आहे.
सर्वीकडे भगवामय वातावरण असणार आहे आणि अजितदादा ज्या ठिकाणी लढतील त्या ठिकाणी आम्ही मदत करू, एकनाथजी लढतील त्या ठिकाणी आम्ही मदत करू, जिथे आम्ही लढतो आम्ही त्यांची मदत घेऊ. त्यामुळं कुठेही महायुतीमध्ये वितुष्ट नाही आहे.
कराड उत्तरचे भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांनी कराड म्हसूर येथे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या तयारीसाठी शेतकरी सभासदांचा भव्य मेळावा घेतला. यावेळी त्यांनी कारखान्यातील सत्तेविरोधात विरोधाचे रणशिंग देखील फुंकले आहे.
100% जे आत्ताचे चेअरमन आहे त्यांना 100% माजी चेअरमन करू. ज्या पद्धतीनं आमदारांना माजी आमदार केलेलं आहे त्याच पद्धतीची स्ट्रॅटेजी या ठिकाणी असणार आहे. आज या ठिकाणी मी जिथं सभा घेतली या ठिकाणी आदरणीय योगीजींची सभा झाली होती आणि इथं विजयाचं हे ग्राउंड आहे आणि ह्या ग्राउंडवरच आज आम्ही हा मेळावा घेतो, त्यामुळं 100% विजय आमचाच असणार.
सातारा जिल्ह्यातील मायणी तलाव हे प्रमुख पक्षी निरीक्षण स्थळ म्हणून ओळखले जाते. येथे दरवर्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करून फ्लेमिंगो पक्षी येत असतात. मात्र यंदा उन्हाळ्याच्या आगमनासह फ्लेमिंगो पक्ष्यांनी पाठ फिरवली असल्याने पक्षीप्रेमींनी चिंता व्यक्त केली आहे. सातारा बोरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून नागरिकांचे गहाळ झालेले सुमारे 4,82,000 रुपये किमतीचे 33 मोबाईल बोरगाव गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी तपास करत मूळ मालकांना परत दिले आहेत. खटाव तालुक्यातील नागाचे कुमठे येथील कुंभेश्वर यात्रेनिमित्त उद्या कुस्त्यांचे जंगी मैदान होणार असून 5,51,000 रुपये इनामासाठी उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर विरुद्ध पंजाबचा मल्ल शानवीर कोहली यांच्या झुंज रंगणार असल्याची माहिती महाराष्ट्र चॅम्पियन अमोल फडतरे आणि मंगेश फडतरे यांनी दिली आहे. स्वारगेट बस स्थानक या ठिकाणी फलटण तालुक्यातील रहिवासी असलेल्या 26 वर्षाच्या तरुणीवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी तसेच आरोपीस कडक शिक्षा व्हावी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने निषेध नोंदवून फलटण प्रांताधिकारी यांना या संदर्भात निवेदन देण्यात आले. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. पाहत रहा Satara news.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.